आज बहुजन योग्य सामाजिक संघटनेच्या वतीने राज्यासह देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या भोवती असलेले जे शॉप आहेत पूर्वेसे आहे शॉप आणि बियर बार आहे आणि पश्चिमेस एक आहे ते शॉप आहे हे छत्रपती शिवराया शिवरायांचा पुतळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे मद्य विकणं योग्य नाही त्या ठिकाणी दारू पिऊन शहरातले वेगवेगळे लोक त्याच ठिकाणी दारू पितात आणि त्याच ठिकाणी बैठका करतात त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जो होत असलेला हा निंगण आहे तो बंद झाला पाहिजे अशासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय रामानंद तिवारी यांच्या प्रयत्नातून व शहरातल्या अनेक प्रमुख लोकांच्या म प्रयत्नातून छत्रपती शिवरायांचा पुतळा एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्या ठिकाणी उभा करण्यात आला आणि त्यानंतर मात्र जे बिअर बार आहेत वाईन शॉप आहेत त्याच्यानंतरच्या त्यांच्या परवानग्या आहेत सातत्यानं जिल्हा अधिकाऱ्याच्या मार्फत संबंधित खात्यास निवेदन दिलं असता त्या निवेदनावर संबंधित अधिकारी सांगतात की ते पुतळा उभा करण्याच्या अगोदर त्याचे परवाने आहेत जरी पुतळ्याच्या पुतळा उभा करण्याच्या अगोदर परवाने असले तरी त्या ठिकाणी ते आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत त्या ठिकाणी अशा तळीरामांना मद्य पिऊन त्या ठिकाणी हायदोस करण्यासाठी केलेले नाही आमची प्रामाणिक अपेक्षा आणि मागणी अशी आहे की जी शहराच्या शहरामध्ये शहराच्या वैभवामध्ये वाढ झालेली आहे अशा ठिकाणीच हे परवाने दिलेले आहेत ते आता जिल्हाधिकारी महोदयांनी ते परवाने रद्द करावे अन्यथा इतरत्र त्या ठिकाणी हलवावेत अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि मला असं वाटतंय की शहराच्या वैभवामध्ये जी भर पडलेली आहे त्या त्याच्यावर विचार करून संबंधित वाईनशॉपचे परवाने हे इतरत्र हलवण्यासाठी जिल्हाधिकारी मदत करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो तुमची मागणी पूर्ण होण्याचं काय करणार जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही लोकशाही पद्धतीने निदर्शनं करू आंदोलनं करू मोर्चा काढू संपूर्ण राज्याच्या अस्मितेचा विषय आहे आणि शिवप्रेमींना पण काय आव्हान कराल यासाठी शिवप्रेमींना हेच आव्हान करतो आहे मी की शहराच्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये छत्रपती शिवरायांचा आशारूढ पुतळा आहे त्या ठिकाणी जी होत असलेली दारू विक्री ती बंद करण्यासाठी कर शिवप्रेमींनी आमच्यासोबत यावं आणि हे जे चाललेलं आहे ते सध्या बंद करावं अशी आम्ही शिवप्रेमींना विनंती करत आहोत